सध्या टोमॅटोचे बाजारभाव पडल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आले आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी टोमॅटोची खरेदी विक्री होते. शेतकऱ्यांना एक चांगली व्यवस्था झालेली आहे, परंतु सध्या सगळ्याच राज्यांमध्ये टोमॅटोची आवक वाढल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव पडले आहेत. त्याचबरोबर नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये संगमनेर, अकोला, बीड या परिसरामधून शेतकरी मोठ्या संख्येने टोमॅटो या ठिकाणी विक्रीला आणतायत. त्यामुळे शंभर दीडशे रुपयांनी टोमॅटोची विक्री होते. काही टोमॅटो तर अक्षरशः रसाला पाठवावे लागत आहेत, अशी विचित्र परिस्थिती सध्या शेतकऱ्यांवर आलेली आहे. हिवाळी वातावरणामुळे टोमॅटोवर रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो, पर्यायाने उत्पादन वाढतं आणि बाजारभाव कमी असल्यामुळे टोमॅटो उत्पादन खर्च देखील शेतकऱ्यांचा निघत नाही. या संदर्भामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी काय म्हणतायत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. दीडशे रुपये. कुठून आले तुम्ही?
पेठ पेठ पारगाव.
पेठ पारगाव.
लोक
हो, आज काय भाव आहे?
नमस्कार नमस्कार साहेब.
नमस्कार.
बाजार आहे तर शंभर, सव्वाशे, दीडशे, दोनशे.
मग आता हे काय सेल का होत नाही?
सेल चौकडच्या राज्यातलं माल चालू आहे आता सध्या चालू
नाही, मग आता हे घेत का नाही?
चालले झाले गेले ते.
गेले काय भाव गेले?
एकशे दहा रुपये.
थांबत ते काय म्हणतात बघ. हा, एकशे दहा.
एकशे दहा रुपये.
योग्य बाजारभाव?
बाजारभाव कायच आहे?
कमी बाजारभाव. कुठून आले तुम्ही?
डोंगरवाडी, कातरवेडा.
कातळवेढा. हो, बाजार कमी कशामुळे झाले?
बाजार प्रत्येक राज्यामध्ये माल आहे साहेब आता.
अच्छा, आवक वाढली.
हां, प्रत्येक स्टेटमध्ये माल असल्यामुळे आवक भरपूर आहे आणि साऊथची जास्त ही झाली.
सध्या किती क्रेटची आवक होते?
कमीत कमी सात आठ हजार असतील.
सात आठ हजार. अच्छा, ठीक.
हा, कंपनीचं आहे तुमचं.
आता तुम्ही जे पत्रक हातामध्ये घेतलंय हे कुठल्या कंपनीचं आहे?
हां, हे सी सिजंटा कंपनीचं आहे, बासष्ट बेचाळीस म्हणून.
आणि जर कंप बोगस बियाणं लागलं मग?
नाही ना, आतापर्यंत म्हणजे अनुभवाशिवाय शेतकरी कुठला टोमॅटो शेतीमध्ये करत नाही.
मग एवढं चांगलं जर बियाणं आहे तर अशी जाहिरात करायची पाळी का आली?
कारण हां, नाही तसं नाही साहेब, असं आहे का जे आपण कृषी समजा हे प्रदर्शन वगैरे भरवतात त्यांच्यामध्ये डेमो प्लॉट दाखवले जातात, त्यानुसार शेतकऱ्यांनी तिथे जाऊन बी अनुभव घेतला पाहिजे. आणि बासष्ट बेचाळीस ही हिवाळी व्हरायटी, आणि एकदम टॉपची व्हरायटी, कारण तिला आवरेज वगैरे चांगलं आहे. पण आता काय झालं बरं का, का मार्केटिंगला लोड लोडर नसल्यामुळं लोकल याला ही व्हरायटी जर समजा तोडा जर लेट जर झाली तर ती लाल होती, लाल झाल्यावर मग कमी विकते. विरान आहे ना, आता सध्या बीड वगैरे जे टोमॅटो होते ना, ते विरान ही व्हरायटी जास्त प्रमाणात इथं फॉर्मला चाललेली. साऊ तिच्या पाठोपाठ आहे आणि दहा सत्तावन्न हे बासष्ट बेचाळीस वगैरे यांना त्यांच्या तुलनेमध्ये बाजार नाही. समजा
आता टोमॅटो सेल का होत नाहीत?
टोमॅटो सेल व्हायला काय झालंय, कारण नारायणगाव मार्केटला आता लोडिंग नाही आहे, लोकल गिरायका, कारण माल काय झाला सव्वीस जानेवारीमुळं थोडा थोपला गेला आणि आज काल कालपर्यंत दोन दिवस मार्केट चांगलं होतं, पण आज काय झालं मालाची आवक जादा झालेली आहे. आणि आज आवक म्हणजे आता नाही सांगता येणार एवढं तरी, पण आम्ही सकाळी आलो ना तर इथं दर दिवसच्या पेक्षा कमीत कमी पाच पंचवीस गाडी जादा जादा आलेली होती मार्केटला.
किती आवक झाली?
असं आहे ते.
आज बाजार काय मिळाला?
आज बाजार जे कालपर्यंत साऊ जे अडीचशे तीनशे रुपये विकत होतं ते आज दीडशे एकशे साठ सत्तर रुपयापर्यंत, दोनशे रुपयांनी कवचिक एखादं गेलं. आणि साऊ वगैरे हे ही व्हरायटी आहे ना म्हणजे आज फारच कमी गेले. काही काहींना ज्यूसला माल टाकावं लागले, जे हलके वकले ना नावीलाच असतं, लोक काय करतात शेतकरी ज्यूसला मग तो ते सर्वांचं एकच बाजार आहे, तिघं जण आहे, दांगट एक आहे माऊली आणि इथं तू जय मल्हारवाले साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये घेतात जसं मला क्रेट असे.
ज्यूसला म्हणजे काय भाव? क्रेट. बाबा तुम्ही कुठून आले?
आम्ही अकलापूरवरून आलो.
अकलापूर, तालुका जिल्हा अहमदनगर.
संगमनेर. अहम अहमद
काय बाजारभाव मिळाला?
बाजारात विकलंच नाही अजून. अजून गाडीच उभी आहे.
बघा, विकलेच नाही,
हा लेट लेट झाले थोडे ते यायला.
गाडीच उभी आहे अजून सगळी. पहिलाच तोडा आहे, पहिलाच नवीनच तोडा आहे.
हा
अजून विकलंच नाही
पहिलाच तोड आहे.
हम्म
अजून, तशीच गाडी उभी.
सकाळी सहाला येत होते, गिरायकच नाही.
तरी पण अजून कोणी गिराईकच नाही, घेतच नाही कोणी, येतच नाही गाडीजवळ.
कुठल्या जातीचे टोमॅटो?
अं, साऊ.
साऊ.
हा.
मग ही जाहिरात कशाला करता?
नाही, हे आता त्यांनी आमच्याकडे दिलंय बासष्ट बेचाळीस ते.
हे बासष्ट बेचाळीस आहे, हिवाळी हिवाळी क्रेट.
अहो हो, पण आपलीच सेल होत नाही
हा हा हा.
हा.
आणि आपण त्यांची जाहिरात करायचं काय कारण आहे?
नाही, आता ते आले, त्यांनी दिलं आमच्याकडे.
ते आले मग त्यांना प्लॉटवर या, शेतावर डोमो डेमो द्या ना, इथं फोटो काढायचे आणि कंपनीला पाठवायचे.
हा, बरोबर.
दूरवरून येणाऱ्या शेतकऱ्यांची टोमॅटो विक्री करताना जर बाजारभाव मिळाला नाही तर मोठी फरफट पाहायला मिळते. अकलापूरसारख्या ठिकाणाहून शेतकरी नारायणगावला टोमॅटो विक्री करायला आलेत आणि टोमॅटो जर खपत नसतील तर शेतकऱ्याची मात्र कोंडी होते. तोडणी मजुरी, वाहतूक खर्च हा देखील सुटत नाही.
क्रेट आहे.
सकाळी किती वाजता आले?
अं, सहा वाजता आलो इथं.
म्हणजे मागणीच नाही.
मागितले.
जरा ह्या मित्राला विचार कुठून आला. भाऊ तू कुठून आला? मांजरवाडी.
हा.
किती क्रेट आहेत?
ते आता काय चाळीस एक राहिले.
कुठल्या जातीचे आहेत?
भाऊ.
काय गिरायक नाही?
नाही.
काय भाव मागतायत?
काय सत्तर ऐंशी रुपये.
सत्तर ऐंशी रुपये.
हा.